अपक्षांचे चिन्ह ठरवणार पारशिवनी नगरपंचायतचा नगराध्यक्ष. फॉल आश्वासनांची खैरात नकोच, आधी समस्या आणि मग विश्वास तयार करा. पारशिवनी नगरपंचायतीतील आगामी निवडणुकीत अपक्ष उमेदवारांना दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटप झालेले असून आपल्याला एका मताकरिता कोणते मतदार मत देणार याबाबतचा महत्त्वाचा निर्णय स्थानिक मतदार ठरवणार आहेत. याकरिता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरिता रिंगणात उतरलेले उमेदवार तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला घेऊन चालतो असे फॉल आश्वासने सध्या अपक्ष उमेदवारांना दिले जात आहे. येथील नगराध्यक्ष पदाकरिता असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सरते शेवटी अपक्ष उमेदवारांना जवळ करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सूत्रांकडून कळते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेत अपक्ष उमेदवारांना प्रामुख्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून चिन्ह वाटप केले गेलेले आहे. मात्र पारशिवनी नगरपंचायतच्या निवडणुकीत लढतीचे नगराध्यक्ष याबाबतचा निर्णय घेऊ शकत नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी अपक्ष उमेदवारांना उपलब्ध असलेल्या पर्यायी चिन्हांपैकी योग्य ते चिन्ह देण्याची जबाबदारी ही निर्णायक असली तरी मनाप्रमाणे मिळालेले चिन्ह प्राप्त करणे हे अपक्ष उमेदवारांसाठी जमेची बाजू ठरलेली आहे. यामुळे अपक्ष उमेदवारांना उत्सुकता वाढली आहे. काही अपक्ष उमेदवारांनी नगराध्यक्षांच्या निर्णय क्षमतेवर विश्वास व्यक्त केला आहे. अपक्ष उमेदवार येणार नगराध्यक्षांच्या जाळ्यात. या पंचायतच्या निवडणुकीदरम्यान नगराध्यक्षपदाकरिता असलेले उमेदवार लवकरच अपक्ष उमेदवारांची बैठकीचे आयोजन करत असून यांच्याशी एकरूपता तयार करणार असल्याचं कळते. मात्र ज्यांना पक्षाची तिकीट पक्षाकडून देण्यात आली त्यांचे भवितव्य असणार तरी काय, असा प्रश्न पक्षाचे उमेदवार आज करीत आहेत. ज्या पक्षाकरिता आपण उमेदवारी अर्ज भरला आणि असेच आपले नगराध्यक्ष करीत असेल तर आपण काय करायचे, असाही प्रश्न सध्या नगरसेवक पदाकरिता असलेले उमेदवार करीत आहेत. निवडणुकीत एक मत मला आणि दुसरं कुणालाही द्या. पारशिवनी नगर पंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक मला आणि दुसरे मत कुणालाही द्या अशा संकेताचे सुतोवाच दिले असताना नगरसेवकांनीही आपला पावित्रा एक मला आणि बाकी कुणालाही द्या असं वातावरण पारशिवनी शहरात तयार झालेले आहे. सध्या आगामी दिवसात पक्षातील प्रमुखांच्या सभा शहरात होत असून त्या किती महत्त्वपूर्ण ठरतात याकडे मतदारांचं लक्ष लागले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.
अंकुश अंकुश अंकुश.
या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व उमेदवार किंवा त्यांचे सूचक यांना विनंती करण्यात येते की आपण आपला फॉर्म म्हणजे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी कार्यालयाच्या आतमध्ये एका व्यक्तीला पाठवायचं आहे. आता गर्दी झाल्यामुळं तपासणीसाठी वेळ लागू शकतो. फॉर्म उमेदवार किंवा त्यांचा सूचक या दोन पैकी एक व्यक्ती म्हणजे सूचक उपस्थित राहिलाच पाहिजे अशी आवश्यकता नाही. फॉर्म दाखल करण्यास.